माऊली रामकृष्ण हरी. जेवण झाल्यानंतर तुम्हाला अस्वस्थ वाटतंय का हो? पोट तुमचं कडक कडक असं वाटतंय का? असं तुमच्या पोटामध्ये गॅसेस खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत का? आणि अन्न तुमचं नीट जिरत नाही का? जेवण झाल्यानंतर पोट तुमचं दुखत आहे का? या सर्व समस्या जर तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे, लाख मोलाचा ठरणार आहे. बऱ्याच लोकांना हा त्रास असतो. मग वेगवेगळे ट्रीटमेंट केली जाते, वेगवेगळ्या ठिकाणी बघा एंडोस्कोपी केली जाते, तुमचं सोनोग्राफी केली जाते, निदान असं विशेष काय होत नाही. रिफ्लक्स गॅसेस किंवा गॅस्ट्रायटिस किंवा I B एसचा त्रास जर तुम्हाला असेल तर अशी लक्षणं बऱ्याच जणांना दिसून येतात. तर यासाठी काय उपाय आहेत का? उपाय आहेत, परंतु तुम्ही काहीतरी चुका करत असता जेवण करताना. या चुका काय असतात, या चुकाचं विवेचन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटापर्यंत नीट पाहून घ्यायचा. पोटामध्ये गॅसेस होतात, पोट अस्वस्थ होतंय, वरून थोडी ढेकर गेले की जरा बरं वाटतं. जेवण जिरल्यानंतर म्हणजे जेवण अन्न खाल्ल्यानंतर जेवण पचायला साधारण एक तीन ते चार तास लागतात आणि या कालावधीमध्ये तुम्हाला जर गॅसेसचा त्रास पुष्कळ प्रमाणात असेल, थोडंसं गॅसवरती अशी ढेकरा जर पंधरा वीस येत असतील जेवण झाल्यानंतर आणि ढेकर आल्यानंतर जर बरं वाटत असेल तर तुमचा म्हणजे वरून ढेकर आला असेल तर बरं वाटत असेल तर हा त्रास थोडासा कमी, पण खालून जर गॅसेसचा त्रास जर खूप मोठ्या प्रमाणात होत असेल आणि खूप भयंकर त्रास असेल तर हा त्रास जास्त असण्याची दाट शक्यता दिसून येते. काय असतात ओ यामागची कारणं? म्हणजे उपचार देणं किंवा एखादी औषधाची गोळी देणं हा त्याच्यावरील उपचार बिलकुल नाही. तुम्ही काहीतरी चुका करत आहात, अन्न तुमचं नीट जिरत नाही, तुम्ही जेवण करताना ते चावून चावून खावं असं आयुर्वेदास अपेक्षित आहे. तसं होतंय का? विचारा, तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारा, तर तसं होत नाही. तुम्ही अन्न नीट चावून चावून खात नाही. तुमच्या जेवणामध्ये थोडासा अंतर पाहिजे चार ते पाच तासाचा. म्हणजे तुम्ही बघा तीन चारला जेवताय, परत पाच एक सात आठ वाजता जेवताय किंवा दहा अकरा वाजता दिवसातून तीन किंवा चार वेळा जर तुम्ही अन्न चावून चावून खात असाल तर तुमचं अन्न नीट जिरत नाही. जेवणाची एक ठराविक वेळ असते का? तर होय, बारा ते एक या दरम्यान जेवण करणं आणि संध्याकाळी सात ते आठ या दरम्यान जेवण करणं ही चांगली वेळ आहे. आधीमध्ये काय असर डसर जर तुम्ही खाताय, चटपटीत खाताय किंवा तोंडाला चव चांगली यावी म्हणून काहीही ढकलताय, चांगलं असं दिसलं, समोसा खाताय, वडापाव खाताय, भजी खाताय किंवा भेळपुरी, शेवपुरी किंवा वेगवेगळ्या पुऱ्या जर तुम्ही खाताय, चाट मसाला खाताय, वेगवेगळे पदार्थ असतात बघा, बऱ्याच लोकांना आवडतात. हे जर पदार्थ खाताय तर तुम्हाला अशी त्रास व्हायची दाट शक्यता असते. तर या गोष्टी टाळणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला बघा आता बऱ्याच लोकांना ना रिफ्लक्स गॅसेस किंवा असा थोडंसं पोटामध्ये गडबड होते. अन्न न जिरल्यामुळं असं गच्च गच्च वाटतं, असं वाटतं पोटात काय दगड ठेवलाय काय, आणि तुम्ही असं जर वाजवलं असं डम्म डम्म असा आवाज येतो. तर अशा त्रास तक्रारीग्रस्त असणारे पुष्कळ रुग्ण सापडतात. अशा लोकांनी काही जेवण करताना नियम पाळावायचे. हे नियम कुठले? साधे सोपे नियम असतात. जेवण अन्न चावून चावून खाणं हा नियमातला प्रकार एक आहे. बरीच लोक काय करतात, अन्न सेवन करताना वरून पाणी प्यायची लोकांना सवय असते. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही वरून असं पाणी पिणं वरून पाणी पिणं हे टाळावं. ज्यावेळेला आपण वरून पाणी पितो त्यावेळेला बघा अशी एक पोकळी असते, ही पोकळी आपल्या पोटामध्ये जाते. त्यामुळे वरून पाणी पिऊ नये, तोंड लावून पाणी प्यायचं. अगदी पाहुण्या रावळ्यांच्या जरी गेलं तरी तोंड लावून पाणी प्या, असा सल्ला मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावायचा आहे. जेवण करताना बडबड करू नये असा सल्ला मी बऱ्याच रुग्णांना देत असतो. काय करायचं, जेवण करताना कुणाचाही विषय काढायचा नाही. जेवण करताना बघा आपण बघा सगळे घरातील सदस्य बसलेला असतो, त्यावेळेला मुलाने असं केलं, मुलीने असं केलं, घरातील कोण स्त्रिया असतील, माता बहिणी असतील, तुमच्या सासूने म्हणजे सासूबाईने असं केलं, सासऱ्यांनी असं केलं, दिराने असं केलं, असे कोणाचेही विषय काढायचे नाही. जेवण करताना टी व्ही कसला बघायचा नाही. टी व्ही बघत असताना त्यात चित्रण काय दाखवतात तो, म्हणजे भांडणांचंच आजकाल बघा टी व्हीमध्ये बरेचसे सिरियल, काही ठराविक सिरियल सोडल्या तर पुष्कळ सिरियल्समध्ये भांडणं, वाद, तंटा, हेवेदावे बऱ्याच गोष्टी असतात. मी या गोष्टी जास्त काय सांगत नाही, तुम्हाला या विषयाची कल्पना आहे. जेवण करताना किमान तुमच्या आवडीनुसार तुम्ही बघू शकता, पण किमान जेवण करताना अन्न आपलं कसं असतं, तुम्ही किंवा मी आपण सर्वजण दोन घास चांगले मिळावेत यासाठी आपण पळापळ करत असतो. आणि तुम्ही जर जेवण करताना जर टी व्ही बघताय तर कसं असतं, मानसिकता थोडी चेंज होऊन जाते. तर तुम्ही जेवण करताना टी व्ही बंद करून जेवण करावं. जर आपले सर्वजण तुम्ही जेवण करत असता तर तुम्ही टी व्ही ब लावू नये. तुम्ही मोबाईल असेल तुमचा तर मोबाईल हा बाजूला काढून ठेवावा. जेवण करताना कुठलाही मित्राचा, ऑफिसचा किंवा कोणाचाही फोन घेऊ नये. जेवण करताना बडबड करू नये. बऱ्याच लोकांना कसं असतं, जेवण करताना बडबड बडबड अखंड करायची सवय असते. बडबड करताय तर बघा, आता मी बडबड करतोय, बाहेरचा जो काही वात आहे माझ्या शरीरामध्ये जात आहे. म्हणजे हे गोष्ट मला माहीत आहे, परंतु तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, तुम्हाला आश्चर्याचा सुखद धक्का बसेल. त्यामुळे बडबड अखंड करणारे जे काही माणसं असतात त्या लोकांना हा जो काही त्रास असतो, पोट दुखणं किंवा अन्न न जीर्ण हा त्रास होण्याची दाट शक्यता असते. म्हणजे ज्या लोकांना सतत बोलावं लागतं, उदाहरणार्थ शिक्षक म्हणा किंवा सेल्स जे काय करत असतात वेगवेगळे सेल्स मॅनेजर किंवा सेल्स बघा करतात, त्यांना बोलावं लागतं, कारण बोललं तर समोरच्याला काही गोष्टी कळत असतात. तर तुम्ही बो म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तींना हा त्रास व्हायची दाट शक्यता असते. ही गोष्ट तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. त्यामुळे अन्न हे जिरलं पाहिजे, अन्न हे पचलं पाहिजे.
तुम्ही जेवण करताना किती पाणी प्यायचं जेणेकरून हा त्रास होणार नाही, असे प्रश्न असतात. जेवण करताना साधारण पाच ते सहा घास चावून खाल्लं तर थोडंसं ऊन पाणी प्या, असा सल्ला मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ऊन पाणी, गरम पाणी पिलं तर हा जो काही त्रास आहे हा उदरवाताचा त्रास आहे. उदरवातामध्ये काय होतं की अन्न न जिरल्यामुळं पोटामध्ये गॅसेस होतात आणि पोटामध्ये उदर म्हणजे पोट आणि उदरामध्ये पोटामध्ये होणारा वात हा उदरवात. तर ह्या उदरवातामध्ये बरेच लोक वेगवेगळे मग ट्रीटमेंट घेतात बऱ्याच ठिकाणी आणि विशेष असा काही फरक पडत नाही. त्यांना ह्या सर्व गोष्टी समजून सांगाव्या लागतात. अन्नपदार्थ चावून चावून आणि अन्नपदार्थ गरम गरम खा असाही सल्ला मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. अन्नपदार्थ गरम गरम खावे, शिळं पाकं खाऊ नये, विशेषतः कोरडा आहार हा घेऊ नये, थोडासा रसात्मक आहार घ्या. म्हणजे भाजी भाकरी जर तुम्ही खात असाल तर भाजी भाकरी खाल्ल्यानंतर म्हणजे शक्यतो कसं असतं, बऱ्याच लोकांचा दूध भाकरी आहार असतो. हा दूध भाकरी आहार हा अत्यंत बेस्ट आहे असा सल्ला मला तुम्हाला या व्हिडिओतून द्यायचा आहे. पाणी थोडंसं पाच ते सहा घास चावून चावून खाल्लं की थोडंसं एखादा घोट पाणी प्यायचं, परत पाच ते सहा घास चावून खाल्लं एखादा घोट पाणी प्यायचं, हे बेस्ट असतं. याने अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं, अन्न चांग अन्न चांगल्या पद्धतीने पचतं आणि पोट साफ होतं आणि हे जे काही पोटातले गॅसेस वगैरे प्रकार असतो हा टाळता येतात. वांगं, बटाटा, चणा डाळ हे जे काही पदार्थ आहेत हे पोटात गॅसेस निर्माण करणार आहेत, त्यामुळे हे पदार्थ टाळा असाही सल्ला मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावायचा आहे. बरं, यासाठी काय उपाय असतात का? तर तुम्हाला मी एक चूर्ण सांगतो. एक चूर्ण ज्याची प्रशस्ती खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याचं नाव आहे हिंगवाष्टक चूर्ण. हिंगवाष्टक चूर्ण, त्याच्यामध्ये सुंठ, मिरी, पिंपळी, ओवा, जिरं, हिंग, तूप याचा वापर करून हिंगवाष्टक चूर्ण तयार केलं जातं. शहाजिरंसुद्धा असतं त्याच्यामध्ये. तर या हिंगवाष्टक चूर्ण कशा पद्धतीने वापर करायचं म्हणजे तुमचं अन्न न जीर्ण ही जी काही समस्या असेल ही समस्या कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होत आहे. काय करायचं, आपण ज्यावेळेला अन्न डाळभात आपण बघा, डाळभात हा म्हणजे महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. डाळभात करत असताना त्याच्यामध्ये आपण बघा वरून मीठ टाकतो. तर साधारण एक दोन चिमटी जर तुम्ही जर हिंगवाष्टक चूर्ण टाकलं तर अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं, चांगल्या पद्धतीने जिरतं. किंवा अन्न सेवन करताना डाळभात खाताय तर तुम्ही तूप टाका, एक चमचा तूप आणि हिंगवाष्टक चूर्ण दोन चिमटे त्यात मिक्स करून असं जर टाकलं तरीसुद्धा अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं. तुम्हाला भूक लागत नाही, अन्न नीट पचत नाही. ते त्यासाठी एक उपाय सांगतो, याला लिंबाट्याचा प्रयोग असं एक शब्द प्रयोग आहे. लिंबाट्याचा प्रयोग. प्रयोग काय आहे? प्रयोग साधा आहे, प्रयोग सोपा आहे. काय करायचं, आलं घ्यायचं, आलं आलं बघा हे नखा एवढं, हे जे काही नख आहे नखा एवढं आल्याचा तुकडा करायचा, लिंबाचं आपलं लिंबू, लिंबाचं एक चार थेंब त्याच्यावर टाकायचं आणि सैंधव, सैंधव नावाचं जे काही मीठ आहे थोडंसं टाकायचं असं. आणि मिश्रण ज्यावेळेला आपण जेवणा अगोदर तोंडात टाकायचा आणि चावून चावून त्याचा रस घ्यायचा. चावून चावून रस तुम्ही जर गिळताय, अन्न चांगल्या पद्धतीने म्हणजे भूक चांगल्या पद्धतीने लागते, अन्न चांगल्या पद्धतीने पचतं, अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं आणि पोट साफ व्हायला या साध्या सोप्या प्रयोगानं मदत होत असते. तर हा सिंपल प्रयोग, हा साधा प्रयोग अत्यंत भारी आहे, अत्यंत उत्कृष्ट आहे. मी माझ्या बऱ्याच रुग्णांना हा प्रयोग करायला सांगतो आणि याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. अन्न जिरत नसेल, तर शक्यतो तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असे पदार्थ खावा. तुम्ही गव्हाचे पदार्थ, गव्हाची पोळी हे टाळा. गव्हाची पोळी किंवा पुऱ्या या पदार्थ टाळा, कारण ज्यांना संडासला चिकटा होण्याचा त्रास जास्त असतो त्यांना पोटात गॅसेस होण्याचा त्रास हा भयंकर असतो. तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं वर्णन मी केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या सुद्धा आहेत. लिंबाट्याचा प्रयोगसुद्धा सांगितलेला आहे, हिंगोष्टक चूर्णाचा वापरसुद्धा करायला सांगितलेला आहे, जेवण करताना काही नियमसुद्धा सांगितलेले आहेत. हे नियम तुम्ही सुरुवातीपासून शेवटापर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप सारे आभार. असाच लोभ असावा अशीच एक तुमची तुम्ही आमच्यावरती बऱ्याच लोक आमचे व्हिडिओ लाईक करून शेअर करतात, त्यामुळं आम्ही जनमानसांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचतो. आपल्या या म्हणजे मदतीबद्दल तुम्ही एक प्रकारची मला मदतच करत आहात, कारण तुम्हाला मी सर्व गोष्टी सांगणं सांगणं हे माझं काम आहे, परंतु तुम्ही लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवताय, लोकांपर्यंत पोहोचवताय म्हणजे तुम्ही एक माध्यम म्हणून चांगल्या पद्धतीने काम करत आहात. त्यामुळे आपल्या सर्वांचे खूप सारे आभार. असाच लोभ असावा. आणि ज्यांना ज्यांना मला वाटते बघा बऱ्याच लोकांना याचा त्रास असतो, मला वाटते तीस ते चाळीस टक्के श म्हणजे तुमचे दहा माणसं असतील समोरची तर तीस ते चाळीस टक्के लोक या समस्येने ग्रस्त आहेत, या समस्येने त्रस्त आहेत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे अशी भावना व्यक्त करून मी माझे मनोगत संपवतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.